अमळनेर येथील श्री महंत दादू भगत जगवाले यांना श्री महंत पदवी किन्नर आखाड्याच्या वतीने त्यांच्या भक्ती साधनेच्या यथोचित गौरव करण्यात आला. श्री दादू भगत यांना मिळालेले या बहुमान प्रितार्थ दिनांक 9 मार्च 2025 रोजी श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले व त्यांचे गुरुवर मान्यवर श्री श्री 108 महामंडलेश्वर पार्वती नंदगिरीजी, आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष किन्नर आखाडा श्री संदल पार्वती जोगी, श्री नीलू पार्वती जोगी, आचार्य 1008 महामंडलेश्वर डॉक्टर स्वामी लक्ष्मीनारायण त्रिपाठी माताजी, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष किन्नर आखाडा हे सर्व प्रमुख अतिथी व श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले यांची शोभायात्रा विजय मारुती पासून सुरुवात करून बस स्टँड, तिरंगा चौक, दगडी दरवाजा, पहिला नाका, मंगल ग्रह मंदिर, ओंकार नगर परिसर व राहत्या घरापर्यंत भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. तसेच 10 मार्च 2025 रोजी वास्तुपूजन व घरभरणी सकाळी 9 वाजता कानबाई वही मंडळ कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच 11 मार्च 2025 रोजी 9 ते 11 श्री हवप गजाननजी महाराज वर साडेकर यांच्या श्री हरिकीर्तनाचा कार्यक्रम होऊन 12 वाजता श्री महंत हरिहरा दादू भगत जगवाले यांच्या जाहीर नागरी सत्कार जिल्ह्यातील ज्येष्ठ तपस्वी साधक आणि हरिभक्त पारायण मान्यवर, सामाजिक, धार्मिक, परमार्थिक क्षेत्रातील अधिकारी, त्रिभूती आराधी भगत जोगती डांगे उपस्थित राहून श्री श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले यांच्या जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे ठिकाण ओंकार नगर, मंगळग्रह मंदिराच्या बाजूला, शनीपेठ, चोपडा रोड, अमळनेर या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
दादू पार्वती नंदगिरी, श्रीमंत हरिहरा नंदगिरी कुंभमेळ्यामध्ये मला श्रीमंताचं पद मिळालं. या माझ्या गुरुवरांच्या आशीर्वादमुळे, जगदंबाच्या आशीर्वादमुळे, कानबाई माता चरणी, सप्तशृंगी आई, यलंबा काळूबाई चरणी आमची हीच प्रार्थना आहे. तर आमच्या हातून कोणाचं काही वाईट कृती व्हायला नको. आमच्यातून सर्वांचं वाईट जे काही कोणी काही केलं असेल, आम्हाला हिंदू धर्म, राष्ट्र वगैरे सर्व काही आणि शान वगैरे आमच्या हातून काहीतरी लोक गरीब लोकांची सेवा व्हायला पाहिजे, काही गौमातांची सेवा व्हायला पाहिजे आणि आमच्या हातून जे पण काही आम्ही कामं करू ते सर्व जगदंबे चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो, सर्वांचं कामं सफल करो, सर्वांना अंबाबाई सुख शांती समृद्धी देव. एवढ्या महाकुंभमेळ्यामध्ये आम्हाला गुरूंच्या आशीर्वादामुळे, काही भगवतीचा, काही जगजनारांच्या आशीर्वादामुळे आम्हाला एवढं पद मिळालं. सर्व पब्लिकांचा, गुरुवर्यांचं, सर्वांचं मी नमस्कार करतो. जय माता. विजय मारुती दगडी दरवाजापर्यंत शुभ यात्रा, गुरुवर्य सर्व महाराधी भक्त जोगी सर्व काही आले होते. यात्रा वगैरे काढून रात्री जागरणाचा कार्यक्रम, गुरुवर्यांचा गाणांचा, गीतचा, संगीतचा कार्यक्रम, लहाड जागरण केलं. सकाळी लगेच कानबाई मातांचा वयांचा कार्यक्रम, लगे आज महाप्रसाद भंडारा कार्यक्रम केला. 9, 10, 11 3 दिवस कार्यक्रम. जय माता.